महावितरणच्या क्रिडा स्पर्धेत निवड झालेल्या खेळाडूंना महावितरणच्या राज्यस्तरीय खेळात आपली चमकदार कामगिरी दाखविण्याची संधी महावितरणने उपलब्ध करून दिली असल्याने निवड स्पर्धेत सहभागी खेळाडूंनी निवडीसाठी आपले सर्वोत्तम खेळ दाखविण्याचे आवाहन मुख्य अभियंता ज्ञानेश कुलकर्णी यांनी केले. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला बारामती येथे होणाऱ्या महावितरणच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी अकोला आणि अमरावती परिमंडळातील क्रीडापटूंची निवड चाचणी काल वसंत देसाई शासकीय क्रीडा संकुल येथे पार पडली. यावेळी स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अकोला परिमंडळाचे मुख्य अभियंता सुहास रंगारी होते. यावेळी अधीक्षक अभियंते दीपक देवहाते, अजय शिंदे, अजितपालसिंग दिनोरे, सहाय्यक महाव्यवस्थापक रुपेश देशमुख, उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी मधुसूदन मराठे, अरुण शेलकर, कार्यकारी अभियंते अनिल उईके, गोरक्षनाथ सपकाळे, जीवन चव्हाण, धीरज चव्हाण, राजेश माहुलकर, शशांक पोंक्षे, प्रणाली विश्लेषक नितीन नांदुरकर यांची उपस्थिती होती. महावितरणमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांचा सर्वांगीण विकासासोबत कर्मचाऱ्यातील कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने महावितरणकडून दरवर्षी क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात येत असल्याचे यावेळी ते म्हणाले. तर खेळामुळे दैनंदिन कामामुळे येणारे तणाव कमी होते, सांघिक भावना वाढत असल्याचे मत मुख्य अभियंता सुहास रंगारी यांनी व्यक्त केले. यावेळी स्पर्धेचे औपचारिक उद्घाटन झाल्यानंतर मुख्य अभियंता सुहास रंगारी आणि मुख्य अभियंता ज्ञानेश कुलकर्णी यांनी सर्व क्रीडा प्रकाराला भेट देत स्पर्धकांना शुभेच्छा देत क्रीडापटूंचा उत्साह वाढविला. अमरावती अकोला आंतर परिमंडळातील क्रीडा स्पर्धेत सांघिक आणि वैयक्तिक अशा एकूण पंचवीस क्रीडा प्रकारांचा समावेश आहे. निवड चाचणीसाठी तीनशे स्पर्धक सहभागी झाले होते. झालेल्या निवड चाचणीतून बारामती येथे होणाऱ्या महावितरणच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी सांघिक आणि वैयक्तिक क्रीडा प्रकारातून एकशे चौवेचाळीस पुरुष व महिला क्रीडापटूंची निवड करण्यात आली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या महावितरणच्या क्रीडा स्पर्धेत पहिल्यांदा पॉवर लिफ्टिंग आणि बॉडी बिल्डिंग या दोन नवीन क्रीडा प्रकारांचा समावेश करण्यात आला आहे. उद्घाटन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय पुरकर यांनी केले. प्रास्ताविक उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी अरुण शेलकर यांनी केले, तर क्रीडापटूंना सामूहिक शपथ भारत डिक्कर यांनी दिली. Uttam Ramanwade, The Sting Operation News, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.